आज 2025चा शेवटचा दिवस. वर्षाच्या शेवटच्या दिवशी हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे. याचा अर्थ स्वामींना तुमच्याशी काहीतरी मनापासून बोलायचं आहे. हे संपूर्ण वर्ष कसं गेलं? कधी तू खूप हसलास तर कधी एकट्यात खूप रडलास. कधी तुला वाटलं की सगळं संपलंय. पण बाळा, तू आजवर जो जो संघर्ष केलास तो प्रत्येक क्षण मी तुझ्यासोबत राहून पाहिला आहे. स्वामी म्हणतात, गेलेल्या वर्षात तुझ्या वाट्याला जे दुःख आलं, जे अपमान आले, ते आता याच वर्षासोबत सोडून दे. त्या आठवणींचं ओझं घेऊन नवीन वर्षात प्रवेश करू नकोस. अरे, तू का काळजीत पडला आहेस? 2025 मध्ये जे अपूर्ण राहिलंय ते 2026 मध्ये पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. नवीन वर्षात तुझ्या आयुष्याची एक नवी पानं मी स्वतः लिहिणार आहे. तू फक्त एकच कर, स्वतःवर आणि माझ्यावर अढळ विश्वास ठेव. येणाऱ्या वर्षात तुझे रडण्याचे दिवस संपणार आहेत आणि तुझ्या प्रामाणिक कष्टाचं चीज होणार आहे. मी तुझा हात धरला आहे. आता तुला जगातील कोणतीही ताकद रोखू शकणार नाही. जुन्या वर्षाला हसत हसत निरोप दे आणि नवीन वर्षाचं स्वागत उत्साहाने कर, कारण तुझं येणारं वर्ष हे केवळ कॅलेंडर बदलणारं नसेल, तर तुझं नशीब बदलणारं असेल. येणारा प्रत्येक क्षण तुझा असेल आणि प्रत्येक पावलावर माझी सावली तुझ्यासोबत असेल. ज्यांचा विश्वास आहे की 2026 मध्ये स्वामी त्यांचं रक्षण करतील, त्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. हा आधार इतरांनाही शेअर करा आणि भिवू नका, नवीन वर्षातही स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.
जिंकण्याचा मोह नाही.